Hello, नमस्कार आणि हॅपी होम विथ नीतामध्ये मी नीता परत एकदा माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळ्या माझ्या मैत्रिणी एकदम मस्त असतील. मीही मजेत आहे आणि आज मी तुमच्याशी माझं सॅटर्डे रुटीन शेअर करणार आहे. तर तुमच्यासोबत असं होतं का, सॅटर्डे म्हटला की बऱ्याच जणांचा हा सुट्टीचा दिवस असतो, पण आपल्या गृहिणींचा किंवा स्त्रियांचा बराचसा वेळ हा किचनमध्ये जातो. बरेचदा असं होतं किंवा मग कधीकधी निवांतही असतो. तर आजचा माझा वेळ हा केक बनवण्यामध्ये जाणार आहे, कारण आज मला 2 केकची ऑर्डर आहे, पण त्यामध्येही थोडीशी गडबड झालेली आहे, ती मी पुढे सांगणारच आहे. सॅटर्डेला ब्रेकफास्ट हा बनतोच, पण आज लवकर कामं आवरायची आहे म्हणून ब्रेकफास्ट बनवला नाही. आईने जी मेथीची किंवा ड्रायफ्रूट्सची लाडू दिलेले आहेत ते आम्ही दोघांनी खाल्ले आणि रियांशलाही बोलत होते की तू खा, पण तो इतका नाटक आणि इतकी कंटाळा करत होता. ते लाडू अजिबात कडू नाही आहे, त्यात मेथी आहे पण जरा वेगळ्या पद्धतीने आई बनवते, त्यामुळे ते तेवढे कडू वाटत नाही आणि छान वाटतात आणि एका लाडूमध्ये पोटही भरतं. पण त्यासाठीही खूप नाटक केले आणि एक बाईट त्यांनी खाल्ला आणि त्यातही तोंड वाकडं करत होता, तुम्ही बघितलंच. तर पटापट आंघोळ केली. त्यानंतर आज राजमा चावल मला बनवायचा आहे, त्याचा कुकरही लावून झाला आहे किचनमध्ये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर 2 केकमधला एक जो केक आहे तो रेनबो थीम आहे आणि जेव्हा रेनबो थीम असते तेव्हा इतकं जास्त काम असतं, म्हणजे रेनबोमध्ये 6 कलर्स असतात, तर 6 कलर्स हे वेगवेगळ्या वाट्यांमध्ये किंवा मग बॉल असेल तर त्यामध्ये सेपरेट कलर टाकून मिक्स करा. तर तेच मी करत होते. सगळ्यात पहिलं काम तेच होतं की क्रीम बीट केलं, थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवलं, त्यानंतर प्रत्येक वाटीमध्ये वेगवेगळं क्रीम काढून त्यात कलर मिक्स करून प्रत्येक वाटी परत फ्रीजमध्ये ठेवावी लागते, कारण कलर मिक्स केल्यानंतर आता गरमीचे दिवस आहेत तर क्रीम थोडंसं वितळू शकतं, त्यामुळे लगेचच ते फ्रीजमध्ये ठेवते. आणि रियांश जेव्हा असं काही मी काम करत असते तेव्हा नेहमी तो माझ्या मागे मागे असतो, कसं करतीये मलाही करायचं आहे, किंवा त्यामध्ये त्याला इंटरेस्ट येतो, तर त्याच्याशी थोड्याफार गोष्टी अशा शेअर होतात की मी तुला नंतर शिकवणार किंवा तुला हे करायचं आहे का, तर थोडीफार हेल्प किंवा मग कधीकधी त्याची लुडबुडही होते. तर मी ते काम माझं करून ठेवले. 6 वाट्यांमध्ये 6 कलर जे रेनबो थीमला लागतात ते तयार झालेले आहेत. त्यानंतर हा बर्थडे गर्ल म्हणजे मुलीचा केक आहे, त्यामुळे थोडासा पिंक कलर मिक्स करून फिनिशिंग केलं आहे आणि त्यानंतर छान असा रेनबो थीम रेडी करते आहे. पण झालं असं की तिला डिझाईन हीच पाहिजे होती. अगदी बारीक जे नोझल आहे ते माझ्याकडे एकच आहे आणि मोस्टली नोझल हे एक एकच असतात. तर होतं असं की प्रत्येक वेळी एक कलर टाकून झाला म्हणजे एकदा डिझाईन जसं रेड कलरची डिझाईन करून झाली की ते नोझल काढा, परत वॉश करा, परत त्या पायपिंग बॅगमध्ये टाका, परत क्रीम टाका आणि परत दुसरी डिझाईन टाका. असं 6 वेळा सलग मला करावं लागतं. आणि वाटतं आपल्याला की घरच्या केकची प्राईस किंमत जास्त आहे, पण त्यामध्ये मेहनतही जास्त असते आणि सगळ्यात मोठा जो पॉईंट आहे तो हायजीन असतो. खूप हायजिनिक पद्धतीने सगळे केक बनवले जातात. तर खूप वेळ लागला रेनबो थीम बनवायला. तो केक बनवून झाला आणि दुसरा केक अजून आहे. त्याआधी मला राजमा चावल बनवायचा होता, तर त्यासाठीही उशीर होऊ नये, कारण आपल्याला घर आणि आपलं काम या दोन्हीही गोष्टी सांभाळाव्या लागतात. तसंच माझं घरचं काम करून मी माझं यूट्यूबचं काम कसं सांभाळते हेही मी तुमच्याशी आज थोडक्यात शेअर करणार आहे. तर राजमा चावल अगदी सोपा आहे, म्हणजे कुकरमध्ये राजमा आणि भात लावून दिलेला आणि त्यानंतर फक्त कांदा आणि टोमॅटो मी परतून घेतला, कारण बाकीचा मसाला माझ्याकडे ऑलरेडी रेडी होता. बस तो परतला, त्यानंतर भाजी आणि चपाती केल्या. त्यानंतर जो दुसरा केक होता त्याचं झालं असं की चॉकलेट केकची ती ऑर्डर होती आणि वेळेवर ती केकची ऑर्डर कॅन्सल झाली. मग आता हाफ के जीपेक्षा जास्त केक तो होता आणि घरी आम्ही किती खाणार, एक एक जरी पीस खाल्ला तरी आम्हाला भरपूर आहे. तर मी एक माझ्या डोक्यात असं आलं की चला आता केक आहेच तर आपण त्याच्या पेस्ट्रीज बनवूया आणि सोसायटीच्या ग्रुपवर टाकूया. तर अशा प्रकारे मी त्याला थोडंसं डेकोरेट केलं. वेगळा थीम केक करायचा होता मला याचाही, पण ऑर्डर कॅन्सल झाल्यामुळे सिम्पल अशी पेस्ट्रीज बनवली, ग्रुपवर टाकल्यात आणि ग्रुपवर टाकल्यानंतर दिवसभरात खूप छान रिस्पॉन्स मिळाला. माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनीच घेतला आणि सगळ्यांना चॉकलेट केक हा खूप आवडतो, त्यामुळे पटापट सगळ्या पेस्ट्रीज गेल्या. पण असं केलं नसतं तर माझी मेहनत आणि एवढ्या सगळ्या पेस्ट्रीज घरीच खाव्या लागल्या असतात. त्यापेक्षा केकची ऑर्डर घेताना तुमच्या ओळखीचं असू देत किंवा मग अनोळखी व्यक्ती असू देत, आपण थोडा तरी ॲडव्हान्स घ्यायला पाहिजे. किंवा मग जर अशा पेस्ट्रीज करून तुम्ही सेल आउट करत असाल तर ही पण आयडिया खूप छान आहे. तर यावेळी फर्स्ट टाईम माझ्यासोबत असं झालं आणि मला ही आयडिया आली, त्यामुळे माझं जे मेहनत होती तीही वाया गेली नाही आणि माझा केकही घरच्या घरी मला जबरदस्तीने संपवावा लागला नाही. तर होतं असं की आपण कामं तर करतोच, घरातली कामं करणं हे आपल्याला भागच आहे, पण या व्यतिरिक्त जर आपल्याला काही आणखी आवड असेल, आपली काही आणखी हॉबी असेल तर त्यासाठी आपल्याला या सगळ्या कामातून वेळ काढावा लागतो. जसं मला माझे व्हिडिओज बनवायला, शॉर्ट्स बनवायला, इन्स्टावर रील्स बनवायला खूप आवडतं आणि मला कोणी आता कितीही नाही म्हणणार असेल तरी माझ्याकडून आता ते शक्य नाही आहे, कारण मला त्या गोष्टीची म्हणतात ना की आवड किंवा मग एक चटक लागलेली आहे. मला ती गोष्ट केल्याशिवाय अजिबातच चैन पडत नाही. त्यामुळे वेळातला वेळ काढून मी या गोष्टींसाठी वेळ काढते आणि माझी जी आवड आहे किंवा माझे जे काम आहे त्या गोष्टीसाठी मी पूर्ण माझं 100% देऊन घरातलीही कामं करत असते. घरातली कामं आपल्याला काही आपल्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी मेड्स नसतात किंवा मग कोणी हेल्परही नसतात. त्यामुळे ही कामं करून आपल्याला जे काम करायचं आहे ना त्या गोष्टीसाठी आपण 100% वेळ काढू शकतो. तर माझं असं होतं की सकाळची कामं जराशी लवकर आवरते, त्यानंतर स्वयंपाकाचं काम झालं म्हणजे आपल्याशिवाय कुणाचं काम अडू नये असं आपल्याला वाटतं. स्वयंपाकाचं काम झालं की जेवणारे जेवायला मोकळे असतात आणि मी माझं काम करून घेते. जर त्या व्यतिरिक्तही मला आणखी कामं असतील तर कधीकधी दुपारचा आराम किंवा मग झोप होत नाही, त्यावेळेत मी माझं यूट्यूबचं काम करते. त्यानंतर संध्याकाळचा माझ्याकडे बराचसा वेळ असतो, संध्याकाळी स्वयंपाक कमी असतो. त्यानंतर रियांशही बाहेर खेळायला जातो, अश्विन त्यांचं त्यांचं काम करत असतात. तर तो वेळ मी माझ्यासाठी देते आणि माझं जे यूट्यूबचं काम आहे ते मी त्यावेळी एडिटिंग, अपलोडिंग हे सगळं करत असते. तर असा वेळ. आणि आज सॅटर्डे आहे म्हणजे संध्याकाळी बाहेर जायचंच आहे. मेन म्हणजे रियांशच्या आता सुट्ट्या चालू आहेत आणि त्याच्या सुट्ट्यांचं काहीतरी सार्थक झालं पाहिजे म्हणून आम्ही कुठला तरी क्लास लावायचा असं डिसाईड केलं. तर एक क्लास त्याला लावून झाला आहे, तायकांडो, जसं कालपासूनच त्याची सुरुवात झाली आहे. त्यानंतर आम्ही सिल्वर स्पोर्ट्स क्लबमध्ये आलो, जे आमच्या घराजवळून अगदी जवळ आहे. तर तिथे स्विमिंगचे चार्जेस विचारले, क्लासेस विचारले. त्यानंतर समर कॅम्प तिथे चालू आहे, पण समर कॅम्पला येण्यासाठी आम्हाला थोडासा उशीर झाला. तर हे आहे समर कॅम्पचे डिटेल्स. बऱ्याचशा अशा ॲक्टिव्हिटीज आहे. एक समर कॅम्प चालू झालेला आहे 2 मेपासनं आणि दुसरी बॅच आहे 17 मेपासनं. तर आम्ही रियांशला या समर कॅम्पसाठी 17 मेपासनं टाकणार आहेत, कारण आता 4 ते 5 दिवस त्याचे वाया जातील जर आत्ता त्याला टाकलं तर. आणि त्याचा जो वेळ आहे तो व्यवस्थित युटिलाइजही होईल आणि काही नवीन गोष्टी त्याला शिकता येईल. तर असंच असतं, जसं आपण मुलांसाठी विचार करतो तसं आपण स्वतःसाठीही करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण आपल्याला आवडणारी गोष्ट त्यासाठी आपल्याला वेळ नक्कीच मिळतो. जी गोष्ट आपल्याला आवडत नाही त्यासाठी आपल्याला लाख बहाणे असतात की मला याच्यासाठी वेळच नाही आहे आणि ती गोष्ट आपल्याकडून कधीच होत नसते. त्यामुळे आवड असलेलीच गोष्ट केली पाहिजे असं मी नेहमी तुमच्याशी शेअर करत असते. त्यानंतर येताना थोडंसं भाजी वगैरे फ्रूट्स वगैरे घेऊन आलोत. आल्यानंतर अश्विनला खायची होती पालक खिचडी.
पालक खिचडी बनवणं खूप इझी आहे आणि इझी रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आल्यानंतर चेंजही केलं नाही, फक्त हँडवॉश केलेत आणि पहिले कुकरमध्ये मुगाची डाळ आणि राईस म्हणजे अशी खिचडी लावली आहे. मुगाच्या डाळीची, तूर डाळीची खिचडी लावायची नाही आहे, कारण मूग डाळीची खिचडी अगदी मऊसूत शिजते आणि लुसलुशीत बनते. माझं हे सगळं काम होईपर्यंत अश्विननी मला फ्रेश पालक निवडून दिली, कारण खिचडी त्यांनाच खायची होती मेन, तर कामं हे दोघांनाही शेअर करूनच करावे लागतील आणि लवकरही होतील, म्हणजे लवकर जर पाहिजे असेल तर. तर आता पालक खिचडीसाठी काय काय लागतं हे मी तुम्हाला सांगते. मी मिक्सरच्या पॉटमध्ये 4 ते 5 मिरच्या आणि लसूण पाकळ्या टाकल्या आहेत. त्यानंतर पालक स्वच्छ धुवून घेतली आहे, कारण आता उन्हाळा असला तरीही पालकमध्ये माती असते, तर स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान पालक प्युरी बनवून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही आलंही घालू शकता किंवा मग मिरच्या नाही घातल्या तरीही चालेल. त्यानंतर स्टीलची कढई घेतली आहे. जेव्हा असं काही पदार्थ बनवायचं असतं तेव्हा स्टीलच्या कढया वापरते आणि स्टीलची भांडी जी माझ्याकडे आहे त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याशी लवकरच शेअर करणार आहे. तर थोडं तेल आणि थोडं तूप घातले, त्यानंतर थोडा तेजपत्ता, लाल मिरची, सोफ घातली आहे, जिरा घातला आहे आणि मोहरी घातली आहे. सोफ घातल्याने खूप छान सुगंध येतो आणि खूप टेस्टी बनते. त्यानंतर कांदा घालून थोडा परतून घेतला, थोडंसं हिंग घातलं आहे आणि त्यानंतर रेग्युलर जे आपण स्पायसेस वापरतो ते घालायचे आहे, म्हणजेच तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आणि धने पावडर. या व्यतिरिक्त पालक खिचडीला काहीच लागत नाही. जर तुम्ही हिरवी मिरची जास्त घातली असेल तर लाल मिरची पावडर अगदी थोडी घालायची आहे आणि मिरचीच घातलीच नसेल तर मग लाल मिरची पावडर जास्त घाला. त्यानंतर आपण जी पालक प्युरी बनवलेली आहे ती त्यात घालायची आहे आणि 8 ते 10 मिनटं ही शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ती कच्ची लागणार नाही. आणि हे सगळं होईपर्यंत आपली खिचडीही रेडी होते. आणि खिचडी शिजवतानाच कुकरमध्ये जरासं जास्त पाणी घालायचं आहे, त्यामुळे खिचडी थोडीशी मऊसूत शिजणार आणि खूप घट्ट किंवा मोकळी होणार नाही. मोकळी झालीच तर तुम्ही जे आपण पालक प्युरी टाकून जे शिजवलं आहे त्यामध्ये तुम्ही पाणी जास्त घालू शकता, पण तसं जर करायचं नसेल तर कुकरमध्येच जास्त पाणी घाला. तर आता जेवढी मला पालक खिचडी बनवायची आहे तेवढीच खिचडी मी त्यामध्ये मिक्स करणार आहे, कारण कधी कधी होतं असं की रियांशला पालक खिचडी खायची नसते, त्यामुळे त्याच्यासाठी मी अशी वेगळी खिचडी काढून ठेवते आणि माझ्यासाठी आणि अश्विनसाठी अशा प्रकारे खिचडी बनवते. खूप छान लागते. यावर तुम्ही आता नुसतं मिक्स केलं आणि वेगळा तडका बनवून जरी टाकला तरीही खूप छान लागते, पण मी वेगळा तडका बनवत नाही. अशी ही खिचडी आम्हाला दोघांना आवडते, त्यात उगाचच तेल वगैरे जास्त जातं म्हणून अशीच बनवते आणि खूप टेस्टी, खूप छान लागते. यावर फक्त तुम्ही वरून तूप घालायचं आहे आणि तुमच्याकडे जर राई जिऱ्याचं तेल असेल ते घालून जर खाल्लं तर खूप टेस्टी लागेल. तर आता ऑलरेडी खिचडी बनवताना आपण मीठ घातलेलंच होतं, यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि जर तुम्हाला आणखी पातळ किंवा मग आणखी लुसलुशीत खिचडी पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घाला, अगदी 5 मिनटं शिजवा आणि आपली पालक खिचडी इथे रेडी आहे.
डिनर झाल्यानंतर बराच वेळ आम्ही तिघंही मूव्ही बघत बसलो आणि वॉकला जायचं आहे. तर असं माझं आज थोडक्यात मी तुमच्याशी माझं रुटीन शेअर केलं, पण मेन मुद्दा हाच होता की वीकडेज असू देत किंवा मग वीकेंड असू देत, आपला पूर्ण वेळ हा फक्त किचनमध्ये जातो. याचं रडगाणं गायल्यापेक्षा आपल्या वेळेचं मॅनेजमेंट, आपल्या कामांचं मॅनेजमेंट, नियोजन व्यवस्थित केलं तर आपल्याला सगळ्या गोष्टींसाठी वेळ मिळू शकतो. म्हणजे आपल्याला टीव्हीही बघायचा असतो, आपल्याला आपली आवडही जपायची असते, मुलांसोबतही वेळ घालवायचा असतो आणि फॅमिली स्पेसही असते आपली. तर या सगळ्या गोष्टी करायचं असेल तर वेळेचं नियोजन, आपल्या कामांचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे आणि आपली जी आवड आहे तीही जोपासणं तेवढंच गरजेचं आहे. तर I hope काही पॉईंट्स, काही जे मी तुम्हाला पॉईंट्स सांगितले, टिप्स सांगितल्या, त्या तुम्ही लक्षात ठेवाल आणि यापुढे त्या वर्कआउट कराल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आता आम्ही वॉकला जाऊया आणि व्हिडिओलाही मी इथेच थांबवते. मस्त गार हवा वाटते यावेळी, रात्रीच्या वेळी बाल्कनीतही आणि खालीही, म्हणून वॉक हा कधीच चुकवत नाही. तर चला आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. उद्या परत भेटूया एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये.